Prakash Ambedkar यांनी Sanjay Raut हे महाविकास आघाडीमध्ये सगळं काही अलबेल आहे अशी प्रतिक्रिया जी आहे ती माध्यमांना देत आहे, ते संपूर्णपणे खोटं आहे असा थेट आरोप जो आहे तो प्रकाश आंबेडकरांनी Sanjay Raut यांच्या बाबतीत केलेला आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये वंचितचे अध्यक्ष किंवा प्रकाश आंबेडकर हे सामील झाल्यानंतर बऱ्याच बैठकींना जे आहे ते प्रकाश आंबेडकर उपस्थित राहिले होते, परंतु या बैठकींमधून मधूनच ते जे आहे ते प्रकाश आंबेडकर निघून जात होते आणि माध्यमांना प्रतिक्रिया देताना त्यांनी वारंवार हेच सांगितलं आहे की महाविकास आघाडीमध्ये जे आहे ते दहा वंचित जे जागा वाटप रखडलेलं आहे त्याला वंचित कुठेही कारणीभूत नाहीये. महाविकास आघाडीमध्ये अजूनही दहा जागांवरून जो आहे तो मतभेद आहे आणि पाच अशा जागा आहेत त्या तिन्ही पक्षात शेअरिंग होत नाहीये, त्यामुळे पाचही जागा ज्या आहेत त्या प्रत्येक पक्ष मागत आहेत आणि हे सगळं जे आहे हे महाविकास आघाडीमधील जी ही बैठक आहे त्याबद्दलचं सगळं मी जे आहे ते काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीनाथन यांना पत्र लिहून कळवलेलं आहे. आम्हा आम्हाला सुद्धा महाविकास आघाडीमध्ये येऊन जे आहे ते भाजप विरोधात लढायचं आहे, त्यामुळे आमच्याकडनं सुद्धा जो आहे तो समझोता चालू आहे, परंतु जर महाविकास आघाडीमध्ये अशा प्रकारचे वाद असतील किंवा जागांवरून अजूनही निर्णय होत नसतील तर महाविकास आघाडीमध्ये सगळं काही अलबेल आहे हे Sanjay Raut जे बोलतायत ते अत्यंत खोटं आहे. आधीच या दहा जागांसंदर्भात बोलावं असं जे आहे ते एकंदरीतच प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान Sanjay Raut यांच्यावरती कशा प्रकारे प्रकाश आंबेडकर यांनी निशाणा साधलेला आहे आपण पाहूयात.
समझोता सगळ्यांचा झालाय आणि आमचं सगळं आलबेल आहे हे जे म्हटलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे. त्यांचं जर खोटारडेपणा त्यांनी खोटं बोललं नसेल असं ते म्हणत असतील तर त्यांच्या ज्या दहा जागेंचा डिस्प्यूट जो आहे तो त्यांनी असणारा संपलाय का आणि संपला असेल तर त्या दहा जागा कुठल्या पक्षाला घेतल्या त्याचा असणारा त्यांनी खुलासा करावा. आणि दुसरं, पाच जागा ज्या एन सी पी, काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधल्या ज्या आहेत त्या पाच जागेंचं वाटप कसं झालं आहे याचा त्यांनी खुलासा करावा.
असंही म्हणाले की पाच जागा अ, प्रकाश आंबेडकरांना मी द्यायला तयार आहे म्हणून.
महाविकास आघाडीबरोबर आम्ही असणारा बसतोय, संजय राऊतांबरोबर आम्ही बसत नाही आहोत.
तर आपण बघितलं Prakash Ambedkar यांनी Sanjay राऊतांवरती जो अशा प्रकारे Sanjay Raut खोटं बोलत आहेत त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा अजून जागा वाटपावरून जो आहे तो तिढा कायम असल्याचं एकंदरीतच प्रकाश आंबेडकर यांच्या बोलण्यावरून जे आहे ते स्पष्ट झालं आहे. दरम्यान आगामी दोन ते तीन दिवसात महायुती आणि महाविकास आघाडीचं जागा वाटप होऊ शकतं अशी चर्चा किंवा माहिती जी आहे ते आपल्यापर्यंत आलेली आहे. त्यामुळे आता नक्की महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटतो का हे सुद्धा दोन ते तीन दिवसात स्पष्ट होईल.